जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक खूपच सुंदर आणि स्पेशियस असा रिसेल कॅटेगरीचा 1 BHK flat आम्ही घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे करंजाडे पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो, एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, सदर लोकेशन जे आहे करंजाडे पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी येत असून पनवेल आणि खांडेश्वर रेल्वे स्थानक आहे. या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळणार आहे. पनवेल रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटरचे अंतर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. इमारत 7 मजली असून सदर प्रोजेक्ट हा सिडको आणि महारेरा मान्यता प्राप्त आहेच. शिवाय 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या होम लोन देखील उपलब्ध होणार आहे. आपण हे सुंदर किचन पाहू शकता. फुल टाईल सेटअप आहे. त्याचबरोबर मॉड्युलर पद्धतीचे किचन या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. लोकेशन नंतर मित्रांनो, जे टायटल आहे, टायटल आपलं सिडको मान्यता प्राप्त आणि महारेरा नोंदणीकृत आहे. 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. 7 मजली इमारत आहे. 24 तास पाण्याचे नियोजन मित्रांनो सिडकोद्वारे आपल्याकडला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर 24 तास सिक्युरिटी, 24 तास CCTV surveillance अशा बेसिक सोयी सुविधा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता, वेस्टर्न टाईपमध्ये आपल्याला या ठिकाणी टॉयलेट येणार आहे. फुल टाईल सेटअप आहे, ब्रँडेड फिटिंग सहित पाण्याचे नियोजन सिडकोद्वारे 24 तास आणि या ठिकाणी आपल्याला वॉशरूम, बाथरूम किंवा न्हाणीघर पाहायला मिळणार आहे. त्यालाच लागून आपल्याला एक स्पेशियस असा ड्राय एरिया देखील मिळणार आहे. खूपच सुंदर आणि खूपच स्पेशियस असा हा 1 BHKचा फ्लॅट करंजाडे पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी आपल्याला रिसेल कॅटेगरीमध्ये येणार आहे. हा आपला बेडरूम असणार आहे. बेडरूममधून मित्रांनो, आपल्याला नदीचा व्ह्यू मिळणार आहे. आपण पाहू शकता, बेडरूमच्या विंडोमधून रोड फेसिंग फ्लॅट असल्यामुळे मित्रांनो, आपल्याला नैसर्गिक प्रकाश योजना, त्याचबरोबर चांगली हवा या ठिकाणी या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, रिसेल कॅटेगरीच्या या फ्लॅटची किंमत घर मालकाने 45 लाख रुपये कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल देखील असणार आहे. जर आपल्याला हा फ्लॅट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. बेडरूमला लागून मित्रांनो, ही बॅल्कनी आहे आणि बॅल्कनीमधून आपण हा व्ह्यू पाहू शकता. पूर्णपणे नदीचा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमधून मिळणार आहे. खूपच सुंदर रिसेल कॅटेगरीचा हा 1 BHK flat Karanjade Panvel, Navi Mumbai या ठिकाणी. आणि मित्रांनो, ही बॅल्कनी आपण पाहू शकता. खूपच स्पेशियस अशी ही बॅल्कनी आहे आणि खूपच सुंदर व्ह्यू आपल्याला या बॅल्कनीमधून मिळणार आहे.
रुसेल कॅटेगरीचा 1 BHK flat, Karanjade, Panvel, Navi Mumbai या ठिकाणी टायटल क्लिअर प्रॉपर्टी आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. म्हणून मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर हा फ्लॅट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.